आताही काही काही लोकांनी मला निवेदन दिले, दादा आम्ही 5-5, 6-6 वेळाला निवेदन देतोय, आम्हाला का मिळत नाही? अमक्याला मिळतं, तमक्याला मिळतं, तमक्याला मिळतं. त्या मलिदा गँगनी तर मला नको केलंय आणि तरी अजून हाऊस आहेच. मी 100 वेळा सांगितलं, एक तर पुढार पण करा किंवा कॉन्ट्रॅक्टर बना. तुम्ही पुढारी बनता, माझ्याकडनं कामं घेणार, कामाचा दर्जा नाही राहिला तर तिथं पुन्हा मी अडचणीत येणार. लोक म्हणणार अजितला दिसत नाही का? आदित्य तावरेबद्दल बोलतात, आदित्य तावरे काय पुढारी नाहीये, ती देशमुख ते काय पुढारी नाहीये, तो खत्री तो काय पुढारी आहे, तो मलेला आपला MI college बांधलं किंवा आयुर्वेदिक कॉलेज बांधलं, जाऊन बघा काम कसं केलं. मी 25-1500 करोड रुपये दिले ना, अजूनही काम नाही. मी गजानन पाटलांना सांगितले आणि आता आम्ही निर्णय घेतो, 10 लाखाचं काम तर काढणारच नाही. 10 लाखाचं काम काढलं की त्याला टेंडर नसतं, काही नसतं, कुठं पाट्या टाकतात, टाकल्या तर टाकल्या, नाही तर नाही, लावला तिथं. ही पद्धत. आणि पुन्हा लोक दादाला दिसत नाही का? काय दादाला पाठीमागून डोळे येते. माझी एवढी स्पष्ट मत आहे आणि त्याच्यामुळे मी इथं आता पुढारी पण बसले तर तुम्ही पण आहे. ज्याला त्या ठिकाणी आता मला वाटतं अनिलच्या मुलाचा सत्कार केला, तो इंजिनियर झाला. अनिल मला वाटतं क्रीडा खात्यामध्ये नोकरी करतो आणि त्याचा मुलगा पुढारपण नाही करत, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. या पद्धतीनं मी एकेकाला सगळं वाचूनच दाखवलं असतं. मी तुमची विकासाची कामं करण्याच्या करता निवडून गेलो. तुमच्या विकासामध्ये मी कुठं कमी पडलो जा विचारा. 100 दिवस झाले, राज्यात असा कुठला तालुका आहे 100 दिवसाच्या 1000 कोटी रुपये बारामती करता मंजूर केले. 969 बंद पाईपलाईन करता 450 कोटी रुपये, 460 कोटी रुपये. आणि तुमच्या अशा पशुवैद्यकीय आपलं कॉलेज त्याच्याकरता जवळपास 560 कोटी रुपये झाले की 1000 कोटी रुपये कधी झालं होतं का याच्या आधी?
म्हणजे आज ही सगळी परिस्थिती असताना आणि तुम्ही वाचलं असेल, मी जे निर्णय घेतो ते काय मी बाकीच्यांच्या सारखं कुठं गेलं भेटायला की फोटो काढायचा, कुणाला नमस्कार फोटोला केला की तिथं फोटो काढायचा आणि ते सगळीकडे दाखवायचे. फोटो काढून प्रश्न सुटत नाही. तिथं बसून काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात, प्रशासनावर दरारा असावा लागतो आणि आपण जे काम सांगतो त्या कामाचं ज्ञान सांगणाऱ्याला असावं लागतं, तेव्हा काम होतं. नाही तर अधिकारी केव्हाच आम्हाला कुठे ठेवतो.